सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ मिळावे यासाठी केंद्राकडे मागणी केली असून लवकरच शेतकऱ्यांना न्याय मिळेल, पणन मंत्री जयकुमार रावल. राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल यांची नंदुरबार जिल्हा संपर्क मंत्रीपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले होते. नंदुरबार भाजपाच्या वतीने जयकुमार रावल यांचे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री रावल यांनी राज्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्राकडे सोयाबीन खरेदीची मुदत वाढवून मिळावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती दिली. तसेच यावर्षी सव्वा अकरा लाख टन सोयाबीनची खरेदी झाली असून सोयाबीन ठेवायला शासकीय गोदामात जागा नसून खाजगी गोदामांची मागणी करण्यात आली असून खरीपाची सर्व माल या खाजगी गोदामात ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून सोयाबीन खरेदीत काही व्यापाऱ्यांनी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला असून त्यांची सखोल चौकशी सुरू असल्याची माहिती मंत्री रावल यांनी दिली आहे.
आता आम्ही केंद्राकडे मागितलेलं आहे. आमच्याकडे सोयाबीन सव्वा अकरा लाख टन हे खरेदी झालेलं आहे. केंद्राकडे आम्ही विनंती केली आहे की सोयाबीन खरेदीची मुदत आम्हाला वाढवून द्यावी. गोडाऊनची परिस्थिती थोडी बिकट आहे आणि त्याच्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल हा प्रयत्न आमचा चालू आहे. काही व्यापारी सुद्धा याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेतात, त्याची सखोल चौकशी सुद्धा करण्याची सूचना मी विभागाला दिलेली आहे. परंतु सामान्य शेतकरी याला न्याय कसा मिळू दे- मिळू शकेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सोयाबीन ठेवायला जागा जरी नसली तरी आम्ही आता प्रायव्हेट आपले वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशननी प्रायव्हेट काही गोडाऊन मिळू शकतील का अशी मागणी केली. त्याच्यामध्ये काही ठिकाणी सोयाबीन, कापूस, मका हा सगळा गोडाऊनमध्ये खरीपचा पूर्ण माल भरल्यामुळे निश्चित याच्यामध्ये अडचणी येतात आहे. त्या अडचणीमधनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.